नमस्कार, तर आज आपण बघूयात लाल मिरची म्हणजे लाल तिखट कसं बनवायचं, जे की आपल्या रोजच्या जेवणामध्ये रोजच्या भाज्यांसाठी लागणारं जी लाल मिरची आहे ती कशी बनवायची आणि ती वर्षभर कशी टिकवायची. त्यासाठी काही टिप्स आणि काही मसाले आहेत जे की आपण इथे वापरलेले आहेत आणि ही मिरची आपण वर्षभरासाठी तयार करतो, त्यासाठी सगळं प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर मग आता सुरुवात करूयात. इथे आता मी घेतलेले आहे लाल मिरची, जी की पाच किलो लाल मिरची आहे, ज्याची आपण पावडर करून आणलेली आहे. त्यानंतर धने हे पाच मापटे असे धने आहेत. त्यानंतर दोन किलो कांदे, दोन गड्डी कोथिंबीर, कढीपत्ता, दीड किलो खोबरं, त्यानंतर इथे तेजपत्ता घेतलेला आहे. त्यानंतर इथे खडे मसाले आहेत, म्हणजे भरपूर खडे मसाले आहेत. इथे मी नाव सांगते तुम्हाला. तीळ आहेत, त्यानंतर इथे मेथ्या आहेत, दालचिनी आहे, त्यानंतर मिरे, त्यानंतर इथे आहे जावित्री, चक्रफूल, हे बघा हे जावित्री आहे. त्यानंतर चक्रफूल आपण घेतले, जायफळ घेतलेलं आहे, दगडफूल घेतलेलं आहे. त्यानंतर हे आहे नागकेशर, इकडे कडेला आहे दगडफूल, हळद घेतलेली आहे, मोठी विलायची घेतलेली आहे, त्यांनी वास खूप छान येतो. आणि इथे लवंग घेतलेला आहे, घेतलेले आहे मोहरी, त्यानंतर जिरे, त्यानंतर इथे घेतलेलं आहे आपण आलं, आलंचं वरचं साल काढून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा किलो इथे लसूण घेतलेला आहे. आता हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सर्वप्रथम इथे आपण खडे मसाले भाजून घेऊयात. अगदी एक एक सर्व भाजून घ्यायचे आहेत. जसं की सर्वप्रथम इथे लवंग घेतलेली आहे, अगदी थोडंसं तेल टाकायचं आणि एक दोन सेकंदाकरता भाजायचं आणि त्यानंतर काढून घ्यायचं. अशाच प्रकारे सर्व खडे मसाले जे आहेत ते आपण अगदी अर्धा मिनटं किंवा पाच ते दहा सेकंदापर्यंत भाजून घेणार आहोत. सर्वांसाठी थोडं थोडं तेल टाकायचं आणि मग भाजून घ्यायचं आहे.
आता आपण हळद भाजणार आहोत, त्यासाठी जरा जास्त तेल टाकलेलं आहे आणि त्यानंतर हळद भाजून घेणार आहोत. हळद ही जास्त तेलामध्ये का भाजायची, कारण ती एकदम अशी सुटसुटीत झाली पाहिजे. हळद छान भाजल्यामुळे आपल्या मिरचीला कलरही तेवढाच छान येतो, त्यामुळे हळद अशा प्रकारे भाजायची लालसर अशी. इथे मोहरी भाजायला घेतलेली आहे, मोहरी बघू शकता अशी भाजलेली आहे. त्यानंतर जिरे भाजायचे आहेत. त्यानंतर इथे शहाजिरे घेतलेले आहे, शहाजिरे पण भाजायचे आहेत, जे की मी पहिल्यांदा तुम्हाला दाखवले नाहीत. इथे आता शहाजिरे पण आपण भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर तेजपत्ता, तेजपत्तामध्ये पण थोडंसं तेल टाकायचं आणि भाजून घ्यायचं. पण जायफळ घेतलं होतं तर जायफळ हे भाजायचं नाही, जायफळ हे चांगलं कुटून घ्यायचं आणि मग मिरचीमध्ये मिक्स करायचं. त्यानंतर इथे खोबरं भाजून घ्यायचं आहे अगदी लालसर असं. त्यानंतर इथे जास्त तेल टाकलं आहे, त्यामध्ये आपण कढीपत्ता तळून घेऊयात. त्यानंतर धने हे आता भाजून घेऊयात आपण. इथे आता मी जे आलं घेतलं होतं त्याचे बारीक बारीक तुकडे केलेत, म्हणजे आपल्याला मिक्सरमध्ये वाटताना एकदम इझी जावं म्हणून. आता शेवट राहिलेला कांदा हा चांगला परतून घ्यायचा. जरा कांद्याला जरा जास्त तेल लागतं, तेल टाकून जरा जास्त वेळ भाजून घ्यायचा कांदा, अजिबात कच्चा राहायला नको. तर आता सर्व मसाला भाजल्यानंतर इथे आता जो खडा मसाला आहे तो सर्व एकत्र केला आहे आणि आता खडा मसाला मी सर्वप्रथम वाटून घेणार आहे आणि जे ओले मसाले आहेत ते जरा नंतर वाटणार आहे. इथे आता बघा खडा मसाला मी वाटून घेते, म्हणजे जे स कोरडे मसाले वेगळे वाटायचे आणि ओले मसाले वेगळे वाटायचे, म्हणजे एकसारखे वाटले जातात, नाहीतर मग सगळे एकत्र केलं तर एकदम बारीक असं वाटण तयार होत नाही. आता इथे कोरडं वाटण बघू शकता, हा कोरडा मसाला हे बघा अशा पद्धतीने बारीक एकदम वाटून घ्यायचा आहे. कोरडा मसाला वाटून झाल्यानंतर इथे मी खोबरं वाटायला घेतलेलं आहे. खोबरं बघू शकता असं एकदम बारीक खोबरं वाटलेलं आहे. त्यानंतर इथे कढीपत्ता, आलं, लसूण, कोथिंबीर आणि कांदा यावर टाकलेला आहे आपण मोठं मीठ, म्हणजे भरपूर प्रमाणात असं मोठं मीठ टाकलेलं आहे. यामुळे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये का टाकलं आहे, कारण की सगळीकडे एकसारखं जातं यामुळे, आणि एकदम मिरची ही चांगली राहते मोठं मीठ टाकल्यामुळे. तर अशा प्रकारे मी सगळीकडे टाकलेलं आहे. ओलं जे वाटण आहे त्यामध्ये मोठं मीठ टाकलेलं आहे आपण. इथे आता आलं लसूण हे वाटून झालेलं आहे. आता कढीपत्ता कोथिंबीर हे वाटून घ्यायचं आहे.
मीठ जेवढं जास्त असेल तेवढं मिरची चांगली राहते आणि चांगली लागते, म्हणजे टेस्टी होते. आता इथे शेवटला कांदा जो परतून घेतला होता तो कांदा आता मी वाटून घेते. सर्व मसाले वाटून झाल्यानंतर ही जी मिरची बघू शकता आपण, मिरचीची पावडर आपण करून आणलेली आहे. सर्वप्रथम मिरच्या विकत घेतलेल्या होत्या, मग मिरच्याचे देठं काढले, त्यानंतर ही पावडर आपण करून आणलेली आहे. हे खोबऱ्याचं वाटण, त्यानंतर हा कांदा वाटलेला, कोथिंबीर आणि कढीपत्ता वाटलेलं, आलं लसूण व ची पेस्ट केलेली आणि इकडे डब्यात आहे तो कोरडा मसाला, म्हणजे जो गरम मसाला म्हणतो आपण तो तयार झालेला मसाला आहे तो. आता हे सर्व आपल्याला एकत्र करायचं आहे. तर इथे सर्वप्रथम आपण क कोरडा मसाला टाकलेला आहे, म्हणजे जो गरम मसाला आहे आपला तो टाकलेला आहे. त्यानंतर बारीक केलेलं खोबरं टाकायचं आहे यावर आणि आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. जेवढं एकजीव होईल तेवढी ही मिरची वर्षभर एकदम चांगली टिकते. आपण ही जवळपास पाच किलो मिरची घेतली होती, तर पाच किलो मिरचीचं हे सर्व एकत्र करून झाल्यानंतर ही मिरची आठ किलो होते आणि ही वर्षभर आणि वर्षभर ही चांगली टिकते आणि वर्षभर आपल्याला पूर्णपणे पुरते ही मिरची. आता हे सर्व जे ओले मसाले आपण केले होते ते सर्व आता मिरचीमध्ये एकजीव करून घ्यायचे आहेत. जसं की तुम्ही इथे बघू शकता, हातावर असं चोळून त्याला एकजीव करून घ्यायची आहे मिरची. खूप कठीण काम असतं हे, अगदी मिरच्या विकत घेण्यापासून, देठ काढण्यापासून, त्यानंतर म्हणजे पूर्ण अख्खा दिवस यामध्ये जातो. पण ही वर्षभरासाठी एकदम एकदम टिकेल अशी मिरची तयार होते ही आणि एकदम छान राहते, अजिबात त्याला खराब होत नाही किंवा काही होत नाही, एकदम अशी छान राहते मिरची. आणि मेन म्हणजे भाजीची चव जास्त वाढवते या मिरचीमुळे. तुम्ही एकदा करून बघा आणि भाजी करून बघा या मिरचीची, एकदम टेस्टी लागते. तर ही मिरची भरण्यासाठी अशा बरण्या आमच्याकडे आहेत, तर या बरण्यांमध्ये भरल्यामुळे ही मिरची अजून चांगली राहते, म्हणजे भुरा वगैरे लागत नाही किंवा खराब होत नाही. तर अशा बरण्यांमध्ये आम्ही ही मिरची भरून ठेवतो. तर ही वर्षभरासाठी टिकेल अशी मिरची आपली तयार झालेली आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली एकदा नक्की ही मिरची ट्राय करून बघा, भाजी करून बघा, आवडली तर लाईक करा.